श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाशिवरात्रीचे व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. या व्रताला जेवढं महत्त्व आहे तितकंच महत्त्व या व्रताच्या नियमांना देखील आहे. जर हे महत्त्वाचे नियम पाळले गेले तरच आपण केलेल्या व्रताचं आणि सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या स्त्रियांनी हे व्रत करू नये, कोणी करावं, त्यांना कोणत्या संकटांचा सामना करावा लागतो ज्यावेळेस या स्त्रिया व्रत करत असतात आणि त्याचबरोबर कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, आजही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये यंदा महाशिवरात्र जी आहे तर ती सव्वीस फेब्रुवारीला असणार आहे. या दिवशी वार आहे बुधवार आणि महाशिवरात्र ही सर्वात मोठा दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. यावेळेस घरातील लहानातील लहान व्यक्तीपासून ते मोठ्यातील मोठा व्यक्ती जो आहे तर तो महाशिवरात्रीचं व्रत हे धरत असतो आणि हे व्रत करत असताना ह्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे आहेत. जर महिलांना मासिक पाळी असेल तर त्यांनी उपवास करावा का, त्याचबरोबर कोणत्या महिलांनी उपवास करू नये, उपवासाला कोणता एक पदार्थ आहे तर तो खाऊ नये, त्याचबरोबर पुरुषांनी कोणते नियम पाळावेत, या दिवशी महिलांनी केस धुवावेत का, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून महादेवाची अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला सदैव मिळेल. सर्वात प्रथम नियम आपण पाहूयात. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतात किंवा महादेवांची काही व्रतवैकल्य वर्षामध्ये आपण करत असतो त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचं व्रत केल्याने मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचं व व्रत जे आहे तर ते जरूर केलं पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकं पवित्र ही महाशिवरात्रीची तिथी असते. जर तुमच्या घरामध्ये मुली असतील आणि त्यांचा जर विवाह जमण्यामध्ये काही अडचण येत असतील, मुलं असतील त्यांच्या जर विवाह जमण्यामध्ये अडचण येत असेल तर मनाजोगता तुम्हाला इच्छुक वर किंवा इच्छुक वधू जर मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा हे महाशिवरात्रीचं व्रत जरूर करावं. लवकरच त्यामुळे विवाहाचा योग जुळून येतो. महादेवांना भोले महादेव असं म्हटलं जातं. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी आपण अर्पण केलं, म्हणजेच पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा बेलाचं एक पान जरी वाहिलं तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात.
असं म्हटलं जातं. पण महादेवांची पूजा करताना काही नियमांचं थोडंसं आपल्याला पालन करायचं असतं आणि ते नियम तितके कडक देखील असतात. आता हे नियम आपण बघणार आहोत की कोणकोणत्या आपल्याला नियमांचं पालन करून घ्यायचं आहे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशीच झाला होता, त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवा प्रसन्न करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्राची फुलं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंड्याचं फळ, तसेच बेलाची फळं, बेलाची पानं, वेगवेगळ्या झाडांची पानं, फळं सुद्धा अर्पण केली जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृत, त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण हीच पूजा आपण करत असताना नकळत आपल्याकडनं काही चुका घडत असतात, ज्या आपण अजिबातच केल्या नाही पाहिजे किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवर जर आपण अर्पण केल्या, ज्या महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्जित असतात, यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहे, जे त्यांच्या एकदम साध्याशा पूजेने प्रसन्न होतात, तितकेच ते लवकर क्रोधित देखील होत असतात. त्यामुळे काही नियमांचं पालन आपण जरूर केलं पाहिजे. त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी दिवशी जास्त वेळ झोपू राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुतले तर चालतील. अंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर हा अवश्य करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकतात, पण काळ्या रंगाचे आणि निळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात आपल्याला चुकूनही घालायचे नाही. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा आणि अंमली पदार्थ हे अजिबात खायचे नाहीत. ज्यांना एखाद्या पदार्थाचं व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचं व्रत करताना व्यसनी पदार्थ खाऊ नये, कोणत्याही गोष्टीचा व्यसन करू नये. मग व्रत किंवा असो किंवा नसो, व्यसन करणे आपल्या शरीरासाठी अधिक घातक असते. पण प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची काळजी स्वतःला घ्यायला हवी आणि व्यसन करणं टाळलं पाहिजे. यानंतर तिसरा नियम असा आहे की महादेवाच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये, कारण महादेवाची जी पिंड आहे तर ती पुरुष तत्वांचा प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वापरत असतात आणि लावत असतात. आणि महादेव जे आहेत तर ते सहारक आहेत, म्हणजे दृष्टीचा ते संहार करतात, आपल्या कष्टांपासून वाचवत असतात. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू वाहिलं जात नाही.
दुसरं कारण असं आहे की महादेवांनी वैराग्य धारण केलेलं आहे, म्हणजेच गोसाव्याचा अवतार धारण केलेला होता, त्यामुळेच त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म यांचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही हळदी कुंकू वाहत असाल तर या चुका तिथून पुढे अजिबात करू नका. यानंतर चौथा आणि महत्त्वाचा नियम म्हणजे महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो किंवा दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो, मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा आपण ज्यावेळेस महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करतो त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्या असतो त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर हा आपल्याला चुकूनही करायचा नसतो. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य असतो. शिवपुराणातील एका कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की शंखचूड नावाच्या राक्षसाचा महादेवांनी वध केला होता आणि त्यामुळे शंखाचा वापर महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आतापर्यंत कधी महादेवाच्या अभिषेकासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवाच्या चरणी क्षमा प्रार्थना मागावी आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका. त्यानंतर तुमचा पुढचा प्रश्न असा देखील येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा लक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं महत्त्वाचं स्थान का दिलेलं आहे? तर शंखचूड नावाचा जो राक्षस होता तर तो भगवान विष्णूंचा भक्त होता, त्यामुळे विष्णूच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. यानंतरचा पाचवा नियम असा आहे की महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा किंवा तुळशीच्या मंजिरांचा वापर हा अजिबात करायचा नाही. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, तिथे जाऊन पूजा करतात, पण असं अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका, हे पूर्णपणे वर्ज्य मानले गेलेलं आहे. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम-, तुम्हाला चाफ्याची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुलं, केतकीचे फुलं अजिबात व्हायचे नाही. महादेवाच्या पूजेमध्ये ह्या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत. आता पुढचा जो नियम आहे मी तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमांचं प्रत्येकाने पालन केलंच पाहिजे. जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो किंवा दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो त्यासाठी तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थांचा अभिषेक करण्यासाठी एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकतात किंवा पितळेचा तांब्या तुम्ही वापरू शकतात किंवा मग चांदीचा एखादं भांडं वापरू शकतात, पण तांब्याच्या तांब्यात अजिबात आपल्याला हे जे पदार्थ आहेत तर ते अर्पण करायचे नसतात. कारण दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवतो ते खराब होतात, त्याचं विष बनतं, तर हे विष समान मानलं जातं आणि महादेवाच्या पिंडीवर हे वाहणं योग्य नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवाच्या पूजेमध्ये फक्त तुम्हाला पाणी टाकण्यासाठीच करायचा असतो, इतर कोणतेही पदार्थ टाकण्यासाठी नाही. आता तुम्हाला सुद्धा असा प्रश्न येऊ शकतो की आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करणं सांगितलं जातं का? तर हो, माता पार्वतीची आपल्याला अवश्य करून पूजा करायची असते आणि ते आपल्याला पूर्णपणे आपल्या पूजेचं फळ प्रदान केलं जातं. याचा पुढचा नियम असा आहे की महादेवाच्या पूजेमध्ये महाशिवरात्रीला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात. त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात, म्हणजेच महादेवाच्या आवडतीचे नैवेद्य आपण तिथे अर्पण केलेला असतो. मग तो नैवेद्य आपण दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत व्रत सोडत असताना म्हणजेच व्रताचं पारण करत असताना तो नैवेद्य आपण जिथे अर्पण केलेला असतो तर तो आपल्याला खायचा असतो. तुम्ही तो खाल्ला तरीही चालेल. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे दोष लागलेले असतात तर त्यामधून आपली सुटका होत असते. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जित करायचे असेल तर ते तुम्ही करू शकतात किंवा मग तुम्हाला असं वाटलं की आपण ते स्वतः खायचे आहे तर तुम्ही ते खाऊ शकतात. तुम्हाला त्याचबरोबर महाशिवरात्रीचे व्रत करत असताना काही नियमांचं अजून पालन करायचं आहे. त्यामध्ये ब्रह्मचर्य हे आपल्याला पाळायचंच आहे. महाशिवरात्रीचा पुढचा नियम म्हणजे या दिवशी तुमचं महाशिवरात्रीचं व्रत असेल, उपवास असेल, त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही, तर या दिवशी झोपणं वर्ज्य आहे. महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि ह्या नियमाचं पालन हे झालंच पाहिजे. हे व्रत त्यावेळेसच पूर्ण मानलं जातं. महाशिवरात्री दिवशी आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न ठेवावं, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये. आपल्यामुळे कुणाचं मन दुखवेल, आपल्यावर कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. तर आता आपण पाहूयात की कोणत्या महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्रियांनी उपवास करू नये. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं आणि यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो, ज्यामुळे एखाद्या वर्षी हे व्रत नाही केलं तरीही चालेल. पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवलं आणि त्यानंतर तुम्ही हा उपवास केला तरीही चालेल. त्याच्या कोणत्याही प्रकारचे पदार्थ उपवासाचे जे आहेत तर ते तुम्ही खाऊ शकता. तर उपवासाचे पदार्थ तुम्ही व्यवस्थित पण खावेत, त्याचबरोबर तुम्ही जेवण व्यवस्थित जर केलं तरीही चालेल. फक्त उपवासी पोटी तुम्ही हा उपवास चुकूनही करू नये. त्यानंतर वयस्कर वृद्ध व्यक्तींनी महाशिवरात्रीचं व्रत हे शक्यतो करून करायचं नसतं. शरीर साथ देत नसेल तरीही तुम्ही जर हे व्रत करत असाल तर याचा आपल्यालाच खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे त्रास आहे तर ते आपल्याला होत असतात. त्यामुळे जर तुमचं शरीर साथ देत असेल तरच तुम्ही ते व्रत जे आहे तर ते करायचं आहे. त्यानंतर तिसरी जी व्यक्ती आहे ती म्हणजे आजारी व्यक्ती. ज्यांची तब्येत ठीक नसेल, आजारी असेल, हे व्रत करू नका. यामुळे आणखीन त्रास होऊ शकतो. आणि जरी तुमची इच्छा असेल की उपवास पदार्थ खाऊया, पूर्णपणे उपवाशी राहू नका, भरपूर प्रमाणात पेय पदार्थ घ्या. आपली भक्ती आणि त्याचबरोबर श्रद्धा तिथे खूप महत्त्वाचं असतं. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावी. म्हणजेच एक तर तुम्ही बेलाचे पान अर्पण करू शकता, तीन करू शकता, पाच, सात, अकरा, नऊ, अशा पद्धतीमध्ये बेलाची पानं तुम्हाला अर्पण करायची असतात. एका बेलाच्या पानाला तीन पान असतात आणि तीन दल असतात. अशा पद्धतीने तुम्हाला बेलाचं पान हे अर्पण करायचं असतं. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला तुटलेले फुटलेले पदार्थ म्हणजे तांदूळ जे असतात तर ते तुटलेले फुटलेले पदार्थ किंवा बेलाची पानं तुटलेली फुटलेली अशी चुकूनही आपल्याला अर्पण करायची नसतात. त्याचबरोबर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती जो धतुरा आहे तर तो आवर्जून अर्पण करावा. याने आपल्या घरातील सर्व दोष हे दूर होण्यासाठी मदत होत असते. अशा या सर्व नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. ह्या नियमांचं पालन जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. आता सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे या दिवशी उपवासाला आपल्याला जो एक पदार्थ खायचा नाही तो म्हणजे भगर. भगर ही महाशिवरात्रीला चुकूनही खाल्ली जात नाही. मग तुम्ही राजगिरा, साबुदाणा वगैरे खाऊ शकता, काहीच अडचण नाही, शेंगदाणेही खाऊ शकतात, पण भगर या दिवशी चुकूनही महाशिवरात्रीच्या उपवासाला खाल्ली जात नाही. या सर्व नियमांचं पालन करून तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करा, बघा याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.